आपण पाहणार आहोत Pune A P M C Pune Gultekdi market येथील कांदा बाजारभाव दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचे गुरुवारचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये कांदा आवक पन्नास गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, म्हणजे एकोणतीस ते तीस रुपये असा प्रति किलो कांद्याला आज Pune A P M C Gultekdi market यार्डमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. मोकल साईज कांदे दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद रुपये, मीडियम साईज दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपये, गोलटा गोलटी दोनशे ते दोनशे साठ रुपये, चिंगळी कांदे शंभर ते दीडशे रुपये, तसेच कमी पत्ती हलके कांदे दोनशे पन्नास दोनशे साठ रुपये असे काही डॅमेज कांदे, सिंगल पत्ती कांद्यांना बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.